पाण्याचा किंवा तुपाचा एकही थेंब न वापरता मस्त तयार केलेली खमंग खुसखुशीत छान लेअर सुटलेली अगदी बिस्किटसारखी शंकरपाळी. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन, ती म्हणजे खमंग खुसखुशीत शंकरपाळी. अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. इथे मी तुपाचा किंवा पाण्याचा वापर न करता छान अशी लेअर सुटलेली अगदी बिस्किटसारखी शंकरपाळी तयार केलेली आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅस पेटवून घेतलेला आहे आणि त्याच्यावर कढई ठेवून घेते. इथे आता मी वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही जे भांडं घेताल तेच प्रमाण ठेवा. इथे मी 1 वाटी साखर, 1 वाटी दूध घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने मी पाऊण वाटी रिफाईंड तेल वापरलेलं आहे. इथे तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा वापर करा, दुधाच्या ऐवजी पाण्याचा वापर करू शकता, पण इथे मी तेल आणि दूध वापरलेलं आहे. आणि इथे आपल्याला ह्याला उकळी आणून द्यायचं आहे, फक्त साखर विरघळेपर्यंत, आणि ह्याला आपण थंड करून घेणार आहोत. फक्त उकळी आणून द्यायचे आणि उतरून घ्यायचे आणि हे थंड आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचे. पाहू शकता इथे मी मिश्रण हे आपलं पूर्ण थंड झालेलं आहे. थंड झाल्याच्या नंतरच आपण ह्याच्यामध्ये मैदा टाकून घेणार आहोत. आता इथे मी चाळून घेतलेला 2 वाटी मैदा, पाऊण वाटी इथे मी कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. इथे एकदम आपण मैदा घालायचा नाही, लागेल तसा घालायचा आहे. थोडीशी वेलची पूड आणि इथे गोडाचा पदार्थ असला तरी थोडंसं चिमूटभर मीठ वापरलेलं आहे मी. त्याच्यानंतर आपण हे मिश्रण हळूवारपणे मळून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी अजून मैदा ॲड केलेला आहे आणि आपल्याला इथे हे पीठ मऊसूद गोळा तयार करून घ्यायचा आहे. अजून मैदा ह्याच्यामध्ये मी ॲड केलेला आहे. एकूण इथे मी 4 वाटी मैदा आणि पाऊण छोटी वाटी कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे. आता इथे हे पीठ मी मऊसूद गोळा तयार करून 10 ते 15 मिनिटांसाठी ह्याला भिजत ठेवणार आहे आणि त्याच्यानंतरच छान अशा मी शंकरपाळ्या करणार आहेत. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. जरी तुम्ही पहिल्यांदा शंकरपाळी करत असाल तर अजिबात बिघडणार नाही. आता 10 ते 15 मिनिटाच्या नंतर मी इथे गोळा करून घेणार आहे. पाहू शकता आता इथे आपण लाटून घेणार आहे. आता इथे पोळपाटच्या खाली मी कपडा घेतला नव्हता, त्याच्यामुळे हा पोळपाट जास्त माझा सरकतोय. आता इथे एक पोळी लाटून घ्यायची आपण आणि इकडे पोळी लाटून झाल्याच्यानंतर कापून घेणार आहे मी पट्ट्या. आता आपण लच्छा पराठा बनवतो तशाच ह्या पट्ट्या आपल्याला कापून घेऊन एकावर एक ठेवून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही इथे मी पट्ट्या कापून घेतलेल्या आहेत आणि एकावर एक अशा आपल्याला लावून घ्यायचं आहे. सेम आपण लच्छा पराठा बनवतो तीच प्रोसेस इथे करायची आपल्याला आणि इथे रोल बनवून घ्यायचा आहे. त्याने काय होतं, आपल्या शंकरपाळ्यांना छान असे लेअर सुटतात. मस्त असं दाबून घ्यायचं आणि पुन्हा आपण इथे रोल करून घ्यायचा आहे आणि हळूवारपणे मग ह्या रोलला आपण लाटून घेऊन नंतर ह्याच्या आपण शंकरपाळ्या पाडणार आहोत. जास्त दाबायचा नाही आहे त्याला, नाहीतर मग लेअर सुटणार नाहीत. आता इथे अजिबात पीठ किंवा काही न लावायची गरज लागतच नाही. अशी छान अशी मी आता इथे पोळी लाटून घेते. जास्त जाड किंवा जास्त पातळ अजिबात लाटू नका, मध्यमच लाटून घ्या. पाहू शकता इथे मी मध्यम अशी पोळी इथे लाटून घेतलेली आहे. आता इथे कपडा मी पोळपाट खाली ठेवला नाही, त्याच्यामुळे हा पोळपाट माझा सारखा सारखा सरकत होता, तर जाऊ द्या. पण पहा आता इथे मी इकडे शंकरपाळ्या पाडून घेते. चारी कोणे मी कापून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मी सुरीच्या साहाय्याने इथे शंकरपाळी कापत आहे. तुम्हाला तुमच्या जेवढी आकाराची शंकरपाळी पाहिजे तेवढ्या आकाराच्या तुम्ही पाडू शकता. आता इथे मी छोट्या छोट्या स्क्वेअरमध्ये शंकरपाळ्या पाडून घेते. काय होतं, कधी कधी आपण तूप घालतो तर तूप जास्त झालं तर शंकरपाळी आपली तेलामध्ये विरघळते किंवा तूप कमी झालं तर शंकरपाळी कडक होते. तर तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल वापरून पहा, अजिबात ही शंकरपाळी तुमची तेल पीत नाही. आणि हिची जाडी बघा, अजिबात पातळ नाही किंवा जाड नाही, मध्यमच आकाराच्या मी ह्या शंकरपाळ्या करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला मी अजून एक करून दाखवते. पाहू शकता लाटी लाटून घ्यायचे, पुन्हा कापून घ्यायचे आहेत आणि पुन्हा आपल्याला लच्छा पराठा बनवतो तसे एकावर एक लाट्या ह्या ठेवून हळूवारपणे लाटून मग शंकरपाळ्या मग नंतर आपल्याला गोळा करून लाटी लाटून नंतर शंकरपाळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. जरी तुम्ही पहिल्यांदा करत असाल शंकरपाळी तरी तुमची अजिबात बिघडणार नाही आणि ही शंकरपाळी तेलात विरघळती नाही किंवा कडकही होणार नाही किंवा जास्त तेल पिणारही नाही. तर नक्की ट्राय करा. आता दिवाळी येणारच आहे, तर ह्या दिवाळीमध्ये फराळासाठी ही रेसिपी माझी नक्की ट्राय करून पहा आणि सांगा कशा झाल्यात तुमच्याही शंकरपाळ्या. आता इथे मी बारीक गॅसवर किंवा मध्यम गॅसवर आपल्याला शंकरपाळी लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे. छान असे त्यांना मस्त हे लेअर सुटतात.
पाहू शकता तुम्ही, छान अशा लालसर झाल्याच्या नंतर मी ह्या निथळून घेते, काढून घेते. इथे अजिबात शंकरपाळी आपली विरघळतसुद्धा नाही किंवा कडकसुद्धा होत नाही. तर मी नक्कीच सांगेल तुम्हाला की तुपाच्या ऐवजी तुम्ही नक्कीच तेलाचा वापर करा, शंकरपाळी तुमची छानच होईल. तर ह्या दिवाळीला तुम्ही ही रेसिपी माझी नक्की ट्राय करून पहा. अशाच मी राहिलेल्या शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहेत छान अशा लालसर होईपर्यंत. तर कमेंटमध्ये माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली की नाही ती नक्की कमेंटमध्ये तुम्ही सांगा आणि जर बनवली तर कशी झाली तीसुद्धा नक्कीच सांगा, अजिबात विसरू नका सांगायला. तेल निथळून मी अशा छान अशा लालसर होईपर्यंत शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहेत. राहिलेल्यासुद्धा मी शंकरपाळ्या अशाच तळून घेतलेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही आता इथे छान असे लेयर सुटतात ह्या शंकरपाळ्यांना आणि अगदी खुसखुशीत आणि बिस्किटसारखी शंकरपाळी लागते ही. पहा तुम्ही, छान लेयर पण सुटतात, दिसतात सुद्धा छान. अशाच माझ्या सर्व शंकरपाळ्या रेडी झालेल्या आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आणि ही मी तयार केलेली मस्त खमंग खुसखुशीत अगदी बिस्किटसारखी शंकरपाळी
आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, एखादी कमेंट नक्की करा. चला तर मग भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.